मोहनपूर येथील मोहिनी मठामध्ये विविध उपक्रमांनी दत्तात्रय जन्मोत्सव साजरा. नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आदी राज्यांमध्ये प्रसिद्ध असलेल्या नांदेड तालुक्यातील मोहिनी महाराज मठसंस्थान मोहनपूर मौजे वाहेगाव येथे सत्तावीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर या कालावधीमध्ये दत्तपुराण महाप्रसाद, दत्तपालखी मिरवणूक, पशुप्रदर्शन आणि जंगी कुस्ती सामने आदी उपक्रमांनी दत्तात्रय जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेले दहा दिवस झाला हा कार्यक्रम चालू होता. सत्तावीस तारखेपासून सुरू झालेला हा अखंड दत्तनाम सप्ताह आणि दत्त जयंती, दत्त प्रगट दिन, पुन्हा पशुप्रदर्शन आणि आज जंगी कुस्त्याचा मोठा फड या ठिकाणी आयोजित केला होता. या आमच्या मठाची एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि अतिशय असं क्षेत्र आहे की बस या क्षेत्रामध्ये जे जे आले त्यांचा उद्धारच या झालेला आहे, असा इतिहास आहे. मोहिनीराज महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि आज आमचे महंत श्री श्री एक हजार आठ रामभारती महाराज यांच्या आशीर्वादामुळे जत्रेला एवढं स्वरूप आलेलं आहे. पहिलं आमची जत्रा छोटी होती, पण आमचे भा रामभारती महाराज यांनी अतिशय मेहनत करून अतिशय मेहनतीनं त्याला एक असं स्वरूप आणलेलं आहे की खूप मोठं आज स्वरूप आलेलं आहे.
सर्वप्रथम मी महंत रामभारती महाराज यांना वंदन करून आमच्या इथे सत्तावीस तारखेपासून सप्ताह चालू झालेला आहे दत्त जयंतीनिमित्त. सत्तावीसपासून कीर्तन, पारायण, दत्तनाम तर हा चोवीस तास चालूच असतो आणि दत्त जयंती हा कार्यक्रम सर्व आमच्या परिसरातील आजूबाजूच्या गावांनी सगळ्यांनी सहकार्य करून बापूच्याचा बापूचा आदेश हा सर्व एकमताने सर्व पूर्ण आमचं सर्कल मान्य करतो आणि सात दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अहोरात्र आमचे कार्यकर्ते, गावकरी मंडळी, बाहेरगावची आमची आजूबाजूची मंडळी, पशुप्रदर्शन ते कुस्तीपर्यंत सर्वजण ह्या यात्रेमध्ये मोलाचा वाटा.
महंत रामभारती गुरु मारुती भारती. आज जवळपास मी ब्याण्णव पंचवीस सात ब्याण्णवपासून जनतेची सेवा करीत आहे. दरवर्षीप्रमाणे दत्त प्रगट दिनानिमित्त आज जवळपास सत्तावीसपासून जे कार्यक्रम चालू झाले, दत्तपुराण कथा और कीर्तन, महापूजा, अन्नदान. आज जे दत्तजयंती होती चार तारखेला, चार तारखेला मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं आहे आणि दत्तजयंती झालेली आहे दुपारी दोन वाजता आणि संध्याकाळी महापूजा झाली. नंतर पाचला दत्त मिरवणूक, पालखी मिरवणूक निघाली. नंतर सहाला जंगी कुस्तीचा कार्यक्रम होता. माझी इच्छा होती की कुठंतरी ह्या दत्त जयंतीला नावबोट लागते काय की, पण सगळ्या परिसरातील लोकांना सर्वांना साथ दिली. म्हणून आता एक इच्छा झाली की पुढच्या धर्तीवर माळेगावसारखी यात्रा व्हायला पाहिजेत. माझी दुसरी विनंती आहे की आमदारला जोपर्यंत आमदार किंवा खासदार असोत जोपर्यंत बैठकीला बसत नाही अजून बी जत्रेचं स्वरूप येत नाही आणि कुठला तरी जिल्हा परिषद अध्यक्ष जरी होईल त्याला माझी विनंती आहे की आपण दत्त जयंतीची जिल्हा परिषद असो की कलेक्टर ऑफिस असो सर्वांना धरून बैठक केली. अजून ह्या महाराष्ट्रात दत्त जयंती ही मोठ्या प्रमाणात होती आणि ह्या यात्रेचं भरपूर सहकार्य लाभावं हे माझी एक विनंती आहे की आनंदराव बोंढारकर साहेबाला की आपण स्वतः बैठक लावून म मठ म संस्थांमध्ये लावून परिषद घेऊन घेऊन ह्या आपण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पुढच्या वर्षी, आता हे तर वर्षी गेलेले आहे, पण पुढच्या वर्षी आपण एका महिन्याच्या आत बैठक लावून सर्व काही जे भांडवल आहे आपण खर्च करायला पाहिजेत, आमदार फंडातून द्यायला पाहिजेत किंवा खासदारांना द्यायला पाहिजेत. खासदारला दोन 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 वर्षाला मी आमंत्रित केले पण खासदार काय आले नाहीत. पण मी दोनदा तीनदा माफ करीत असतो, चौथ्या बारला कोणाच्या घराला जात नाही. ही एक माझी एक विशेष आहे की दुसऱ्या बारला मी घराला जात नाही. गेलं तर सांगता प्रकार चांगल्या प्रकार झाली आणि सर्व भाविक भक्ताने ह्या कार्यक्रमाला कुठेही न नाव न ठेवण्यापेक्षा हे चांगल्या प्रकारे काम काम केलं.
सांगत सांगता कशा प्रकारे झाली?
सर्व बेटसांगे असो, जैतापूर असो, सोमेश्वर असो, नाळेश्वर असो, सर्व भाविक भक्ताने नांदेड जिल्ह्यातले जे लोक आहेत भरपूर ह्यानं मदत केली आणि भरपूर कष्ट घेतलेत. ह्या वर्षी जे दत्तजयंती झाली खूप खूप चांगली झाली आणि सर्वांना मी आशीर्वाद देतो की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पुढच्या वर्षी असेच कार्यक्रम होऊन जाणो. आणि ह्या दत्तपर्वाच्या निमित्तानं दुसरी एक गोष्ट माझ्याकडं मौनी महाराज मंगल कार्यालय कुठे भारतात नाही, हे मी एक माझी इच्छा आहे की कुणातरी लेकीबाईचं आपण कन्यादान करावं म्हणून माझी एक इच्छा होती की एक माझ्या दोस्तीत चक्कर होती की मंगल कार्यालय आपण बांधावं. फंड खूप जोरात होतं, ह्या डिसेंबरमध्येच मंगल कार्यालय चालू व्हायचं होतं, तर पण ते योगायोगानं चार महिने बरसात न उघडल्यामुळं मंगल कार्याचं काम थांबलं गेलं. त्याच्यामुळं मी दहा लग्नाची माझ्याकडे लिस्ट आली होती, सर्व गरीब लोकांची आली होती आणि सर्व मी मनी मंगळसूत्रासकट लग्न लावून देणार होतो ह्या कार्यक्रमात, पण योगायोगानं हे काही झालं नाही. आणि पुढच्या वर्षी द मंगल कार्यालय आज गुढीपाडव्यापर्यंत हे चालू करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण एक दहा लग्नाचा मेळावा घेऊन याला परिस्थिती द्यायची. आपल्या पोरी आहेत म्हणून, आपले लेकर आहेत म्हणून, सगळे लेकरं म्हणजे आमचे जगाचे लेकर आहेत, ह्याच्यासाठी मी अन्नदान करणार आहे. आणि पुन्हा मेळावा दहा लग्नाचा लावून फुकटमध्ये मी मेळावा लावून देणार आहे. प्रत्येक समाज असो, कोणताही समाज असो, प्रत्येक समाजासमोर राहतो. ह्याच्यासाठी मी सर्वांना ह्याची नोंद घ्यावं. गुढीपाडव्याच्या नंतर हे मंगल कार्यालय क्लिअर क्लिअर काम होणार आहे. याच्यासाठी गुढीपाडव्याच्या नंतर माझ्याकडं लग्नाची जे तारखा आहेत माझ्याकडे नोंद द्यावं. सर्व मी मंगल कार्यालयामध्ये सगळ्याची व्यवस्था करून देणार आहे.